नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना माझ्या पद्धतीची शेपूची भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर आज गुरुवार आणि गुरुवार म्हटलं की आमच्या गावचा आठवडी बाजार असतो. तर आज पहिल्यांदाच यांच्यासोबत मी आठवडी बाजारामध्ये गेले. अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या होत्या, पण त्यातली त्यात मला जी आवडणारी सगळ्यात जास्त होती ती शेपूची भाजी. आणि शेपूच्या भाजीला थोडासा उग्रवास असतो, त्याच्यामुळं शक्यतो भाजी लहान मुलं तरी खात नाहीत, पण मी ज्या पद्धतीने बनवते ना ती अगदी वेगळी पद्धत आहे. तर यामध्ये दुसरी कुठलीही भाजी मी घातलेली नाही आहे, जसं की आपण यामध्ये भोपळ्याची पानंसुद्धा घालतो, त्याच्यामुळं भाजीचा जो उग्रवास असतो ना तो येत नाही. आणि भाजीचा उग्रवास येऊ नये ना तर त्यासाठी इथं भाजी स्वच्छ निवडून घेतली आणि दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. आणि यामध्ये थोडेसे मातीचे आणि वाळूचे कणसुद्धा असतात, म्हणून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि निथळायला ठेवली ही भाजी. खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये लसणाच्या 10-12 पाकळ्या घातल्यात. आता ही भाजी मला उपवास सोडण्यासाठी बनवायची होती, म्हणून थोडीशी झणझणीत बनवणार आहे मी. तर इथं 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि खलबत्त्यामध्ये वाटून घेतल्यात. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी बाजारात गेल्यामुळं मला स्वयंपाकाला सुद्धा उशीर झाला, म्हणून एका साईडला भाताचा कुकर आणि एका साईडला डाळीचा कुकर लावून घेतला, जेणेकरून अगदी अर्ध्या तासामध्ये माझा हा स्वयंपाक पूर्ण होईल. तर इथं एका साईडला आहे ना मी खलबत्त्यामध्ये वाटणसुद्धा करून घेतलं. कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. आणि कॅमेरा आणि रेसिपी ही एकटीच हँडल करत असते, त्याच्यामुळं थोडंफार जर चुकत असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा की तुमचं हे चुकतंय किंवा तुम्ही असं केलं पाहिजे, मी नक्कीच त्याला फॉलो करील. आता तेल घालून घेतलं, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलं आणि तयार केलेला मसाला घालून घेतला. अगदी हलकासा भाजून घेणार आहे मी. मला ही भाजी जी बनवायची होती ना ती थोडीशी झणझणीत बनवायची होती. जर मसाला जास्त भाजून घेतला ना तर त्याचा तिखटपणा कमी होईल आणि भाजीचा आहे ना हिरवगारपणा टिकून राहण्यासाठी आहे ना यामध्ये थोडीशी हळद घातली. आपण मेथीची भाजी करत असताना मेथीची भाजी जशी जशी शिजते किंवा कोणतीही भाजी जशी जशी शिजते तसा त्याचा रंग अगदी काळपट होऊन जातो. तर तुमच्यासाठी ना ही टीप आहे, जर मेथीची भाजी किंवा कुठलीही भाजी जर करत असाल तर त्यामध्ये थोडीशी हळद घातली ना तर भाजीचा रंग शिजल्यानंतर सुद्धा कायम राहतो, अगदी हिरवागार राहतो. आता ही भाजी जी बनवणार आहे ना तर पाण्याचा यामध्ये थोडाही अंश मी घालणार नाहीये. भाजीचं पाणी सगळं निथळून घेतलं आणि जो मसाला भाजून घेतला होता त्यामध्ये ही भाजी घालून घेतली. आणि सोबत मी एका साईडला मुगाची डाळसुद्धा मी भिजत घातली होती.
तर अगदी अर्धा तास झाला होता याला भिजत घातलेलं. आता ही भाजी मी बनवणार आहे ना ते मिठाच्या पाण्यामध्ये बनवणार आहे. मिठाच्या पाण्यामध्ये कुठल्याही भाज्या शिजवल्या ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि अशी भाजी आहे ना बाजरीच्या भाकरीसोबत किंवा नुसत्या डाळ भातासोबत सुद्धा छान लागते खायला. आता नुसती वाफेवर शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम अगदी लो केली आणि ही भाजी चांगली शिजवून घेतली. बघू शकताय भाजी अगदी मोकळी मोकळी झालेली आणि कलरसुद्धा अगदी हिरवागार आहे याचा, अजिबात काळपट असा पडलेला नाहीये. तर तुम्ही मेथीची भाजी किंवा शेपूची भाजी कशी करता किंवा भाजी करत असताना त्यामध्ये कोणती वस्तू वापरता ते मला कमेंटद्वारे कळवा. आता इथं बघा एका साईडला चपात्यासुद्धा लाटून झालेल्या आहेत आणि यांना श्रीखंड आणायला लावले मी. तर हे गेलेत बाहेर श्रीखंड आणायला. तोपर्यंत इथं माझी डाळ शिजून झाली, भातसुद्धा झाला आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हा स्वयंपाकसुद्धा रेडी झाला. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ?